सैन्य दलातील नोकरीच्या आमिषाने तब्बल 17 तरुणांची फसवणूक. भारतीय सैन्य दलात भरती करण्याच्या आमिषाने सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील तब्बल 17 मुलांना 13.5 लाखांचा गंडा घातल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंगा येथील सागर मोहिते यांनी ही फिर्याद दिली आहे. तर बिहार येथील राहुल कुमार यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरशिंगा येथील सागर मोहिते यांची राहुल कुमार यांच्याशी मुंबई येथे परीक्षेदरम्यान ओळख झाली. त्यावेळी राहुल कुमार यांनी इंडियन नेव्हीमध्ये भरती करतो, तुमचं नाव लवकर फायनल यादीत येईल असं सांगितलं. त्यामुळे राहुल आणि त्याच्या मित्रांकडून मार्च 2022पासून ते फेब्रुवारी 2024पर्यंत इंडियन नेव्ही भरती करतो असे खोटे आमिष दाखवून राहुल आणि त्याच्या मित्रांकडून एकूण 13,55,000 रुपये ऑनलाईन रोख दिले. आपली फसवणूक झाल्याचं समोर येताच त्यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलिसांकडून राहुल यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पोलिसांनी याची तात्काळ दखल घेत कारवाई करण्याच्या सूचना पथकास दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.